नमस्कार. आणि छान बोलते वैशाली. आणि वैशालीला पण म्हटलं वैशाली तू पण शिक थोडंसं. तर मी बनवते पालकाचा गरगटा.
हां, आज गरगट्टा ठरला.
हां, पालकाचा गरगटा बनवते. आणि मी आता तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी टाकलेली आहे मधी. आणि हा आहे आपला पालकाचा गरगटा मस्तपैकी. इकडं छोल्याची भाजी बनवते, इकडं गरगटा बनवते आणि इथं मी भजे काढते, कारण माझ्या ही तिन्हीही चुली चालू आहेत आणि मी फटकशिऱ्या करून बाजूला होते. कारण जे वैशाली आहे ना आपली, धीमे धीमे लगे रहो, पण मी माझ्या आजी लोकांचं एवढं जेवढं काही काम आहे तेवढं मी पटापट करून घेते. हे आहे अद्रक लसणाची पेस्ट, आपण गरगटा बनवणार आहोत त्याला टाकतोय. आता माझं इकडं तेल पण गरम होतंय, तर थोडंसं तेल उडतंय पण काही हरकत नाहीये. आपण थोडासा कांदा टाकणार आहे त्याच्यामध्ये. इकडं पण हे गरम होतंय, इकडं टाकूया तेल, कारण आपण ह्याच्यामध्ये छोल्याची भाजी बनवणार आहोत. तर अद्रक, लसूण आणि थोडीशी लाल आणि हिरवी मिरची होती पिकलेली, ती वाटलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण टाकला थोडासा कांदा वगैरे. तर आता ह्याच्यामध्ये टाकू थोडीशी लाल मिरची, एवढी नाही टाकायची, एवढी टाकणार आहे आपण. हे टाकली मिरची. आता टाकू थोडीशी हळद, थोडासा कढीपत्ता, टोमॅटो टाकणार आहोत, कारण छान लागतो गरगटा आपला. हे पालकाच्या गरगट्याचं तयारी आहे. ह्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट आहे, कढीपत्ता आहे, जिरे मोहरी आहे, पिकलेली हिरवी लाल मिरची आहे थोडीशी आणि टोमॅटो आहे. थोडंसं मीठ टाकायचं आपण, ह्याच्यामध्ये पण मीठ टाकले, कारण पालकाचा गरगटा हा सगळ्या आपल्या आजी लोकांना आवडतो. मग आवडतो तर कसं एकदम व्यवस्थित छान बनवायचं त्यांच्यासाठी. आणि मी नेहमी असाच पालकाचा गरगटा बनवते. तर आपला टमाटर तेलामध्ये चांगलं झालेलं आहे. ते टाकली जिरं मोहरी. आता टाकूया आपण ह्याच्यामध्ये पालकाचं. माझं तेल आहे तिकडं. वास आला वैशाली?
मस्त.
कारण इकडं मी तेल गरम करायला टाकले ना. माझी मोहरी अजून पडली नाहीये. तर हा झालेला आहे आपला पालकाचा गरगटा.
मस्तपैकी. तर आपलं आता जिरे मोहरी चांगली हे झालेली आहे, त्याच्यामध्ये हे टाकू आपण, कांदा टाकू. आता टाकूया अद्रक लसणाची पेस्ट. लय घट्ट नाही झाला, पण गार होईल ना तसं तसं घट्ट होणार आहे पुन्हा पालकाचा गरगटा. काय आता टाकूया आपण ह्याच्यामध्ये धना पावडर. संपले ह्याच्यात काढून ठेवा वैशू. हो. हे जिरा पावडर आहे, हे मी हळद टाकते. मला हळद सगळ्या भाज्यांमध्ये आवडती, हळद टाकायलाच पाहिजे प्रत्येक भाजीमध्ये. आणि हा आहे घरी गरम मसाला वाटलेला, आम्ही जे खडा मसाला आपल्याला मिळतो त्याच्यातून आम्ही वाटून ठेवला भाजून, हा गरम मसाला आहे. आणि हा आमचा जो घरगुती मसाला आहे तो आहे, लाल कलरचा आहे वेगळा, तर आम्ही तो थोडा टाकतो. लाल मिरची पावडर 1 चमचा. हे आहे कांदा मसाला. आज रेसिपी बघायची का बनवायची आणि दाखवायची. हे झालं. अरे देवा, भज्यांकडे लक्ष नाही राहिलं, भजे <laughs> म्हणजे करपले नाही का, हे झाले नाही भजे, मस्तपैकी भजे झाले. टाकूया याच्यात आपण टमाटर. आम्ही आजकाल भाजीमध्ये टमाटर जास्त वापरतो. छोल्याची भाजी करताय तर आंबूस झाली पाहिजे छोल्याची भाजी मस्तपैकी, टमाटर कांद्याचं जास्त पाहिजे. आता आपण ह्याला चांगलं शिजू देऊया. मीठ टाकले ना टमाटर कसं मऊ होतं लगेच, तर एकदम फुन्नी व्यवस्थित बसलेली आहे याला पण आणि ह्याला पण. आपण जेव्हा जेवण बनवतो तर जेवणामध्ये परमेश्वराचं नाव घ्यावं, म्हणजे ते जेवण छान मस्त होतं आणि जो माणूस समोरचा खातो त्याच्याही पोटात गेल्याच्या नंतर तो समाधान होतो. म्हणून नेहमी परमेश्वराचं नाव घेऊन एक भाकर टाका, दोन भाकर टाका, असं नाही की मोठ्यानेच म्हणायला पाहिजे, पण आपल्या देवाचं नाव तोंडात आलं पाहिजे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. ही आहे छोलेची भाजी. तर वैशालीने हे केलेलं आहे, सगळं शिजवून ठेवलेलं आहे. तिला हळद टाकायचा खूप कंटाळा येतो भाज्यांना. मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट शिजताना माणसाने हळद टाकावी, कळलं? पण वैशालीला आमच्या ते सवय नाही आहे हळद टाकायची. मस्त गाळ झाले आता, टमाट्याचे सगळं टाकले आपण ह्याच्यामध्ये घरी आणि मस्त गाळ झालेला आहे. ते कच्चे टमाटे होते, ते कच्चे टमाटे मी हे करून घेते. आता मी होते ह्याच्यामध्ये अंगावरती उडते बघ, अंगावरती येईल.
वास येतोय वैशू?
मस्त.
कसा वास येतोय?
एकदम मस्त.
मस्त.
खमंग. दिसायला पण एकदम झणझणीत दिसतंय.
तर ही झालेली आहे आपली छोल्याची भाजी आणि हे बनवते मी भजे. आणि आता 1 वाजतायत, तर फटाफट बाकीची गोष्टी झालेल्या आहेत. फक्त भजे काढायचे आणि सगळं जेवण वरती घेऊन जायचं आहे आपल्याला. आणि फटाफट आजी लोकांना जेवायला वाढायचं. आहे का वेळ बघा बरं आता. हा वेळ आहे का आपल्याकडं? आता परत पाहुणे येणार आपल्याकडं. आता ह्यांना जेवायला वाढायचं आणि मग जेवणं झाली, औषध गोळ्या दिली, दुपारच्या गोळ्या औषध राहिल्या ना अजून, सकाळच्या काही असतात, सकाळच्या झाल्या, चहा नाश्ता झाला, आता जेवण द्यायचं. तर बसले असतील बाहेर काही जण गप्पा मारत. तर मी करून घेते भजी इकडं पटापट. आता दोन्ही भाज्या झालेल्या आहेत. छान आले तरी आले मस्त ह्याच्यावरती, है ना वैशू?
हम्म. मी तेच म्हटलं. मस्त दिसते भाजी लाल रंग.
आता ह्याच्यावरती मस्त कोथिंबीर टाकूया.
हम्म.
ह्याच्यावर टाकायची गरज नाही, ह्याच्यावर कोथिंबीर टाकूया आणि ह्याच पातेल्यामध्ये धुवून ओतूया पातेलं आणि मग वरती घेऊन जाऊ.
हम्म.
हां, कारण ते नेता येणार नाही वरती.
हम्म. हो, हंडी नाही जमणार नाही.
हां, नेता येणार नाही. तर भज्याचं काय होईल, पण तू आता काय कर माहिती आहे का, ते बंद कर थोडे. एक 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 सामान आहे ना वरती घेऊन जायचं, जेवायचं बघ.
हो हो.
चला.